चे मित्र नितीन राजगुरू यांनी फोन केला होता. त्यांची एक सीताफळा बाग आहे, त्यामध्ये एक साप आढळून आलेला आहे. आता पाहिला असता साप इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि मराठी गोण जातीचा अतिशय विषारी साप आहे. त्याला आपण लगेच पकडूया. आणि आता पाहिला असता इंग्लिशमध्ये रसल वायपर आहे, मराठी गोण जाते अतिशय विषारी साप आहे.
काय बघायचं आहे.
आपण त्याला लगेच पकडूया.
या इथनं लिंबापासून.
संतोषला आणाय घरला लावलं होतं मी. तोंड पलीकडं आहे संतोष. त्याला जरा त्याला जरा धरू लागू दे का चिमट्या.
अश्विन ठिकाण की एक ए अश्विनी ठीक की एक
ते अटकल हाय बाई त्याला.
बसलो नाही राजून, धरलं नाही अजून. गोनस आहे. हा
दाबा येत नाही जरा बोटानं.
हो ये रे, चांगलं घ्या. होल तिला आहे त्याला बघा बरं. होल नसून त्याच्या तोंडा पिशवीच्या दगड ठेवा, सफाईला ठेवा,
असं कर रे, पालते ठेव, असं कर की तोंड असं कर की. हा
सफाई ठेवा लागतो. वैन दुमडू नका, काढा दिसा होतो म्हणलेलं सगळं काढा.
हा तसं, हा तसं ठेव.
दगड कुठं न्यायचा रे संतोष?
आणि दोन दोन इटा ठेव नुसतं इटा,
होय?
तोंडाला लांब नेऊन बोल ना त्याला
नाही नाही म्हणलं समजा.
दोन इटा ठेव इकडे इकडे,
सफाईला ठेवा जरा पुढे घ्या. ठीक आहे, मी इकडे गेलो. हा बस बस, हा राहू द्या. आणि दगड लावा तोंडाला त्या दोन बार.
ए, असं उभा कर लागते.
आणि इटा दोन दाखवली काय
हे दाखव रे ह्याला इथं. आणि ते साप दोन सापा ओळखाशी तोंड त्रिकोणी आणि शेवटी असं डोक्यापर्यंत तीन गोला माळा असतात. आणि ह्याला ग्रामीण भागात अजगर किंवा अजगरा पिल्लू समजतात. हा अजगर नसून अशा खंडाला सगळ्यात विषारी गोन जाते साप आहे.
अगं
आणि असं शेतामध्ये काम करत असं शेतकऱ्यांनी आणि कामगारांनी काम खाली बघून गवतात इचुकाटा साप वगैरे काय आहे का ना बघून काळजी घ्यायची आहे. याचं विष हिमोटॉक्सिन नावाचं विष आहे. असं साप चावला तर रक्तपेशी मरतात आणि रक्तपेशी मेल्यानंतर रक्तप्रवाह बंद होऊन असा गोना साप चालू व्यक्ती मृत्यू होऊ शकतो. आणि जिथं हा साप चावला आहे तिथून हा अवयव कायमचा निकामी होऊ शकतो, कारण ते तो ती जखम सडून तो अवयव कायमचा डॉक्टर कापून टाकतात म्हणून. आणि एका वेळेस हा गोना जाते साप सत्तर ते ऐंशी पिल्लांना डायरेक्ट जन्म देतो. त्याला आपण सुरक्षित पकडलेला आहे.
माझीच वाटतंय.
आपण त्याला लगेच बंद करू. बंद करताना ती
हां गेलं बघ, येट पडत.
बोलवायला लावत
थांब थांब, दबलं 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 दबलं.
लय अटकलेनं धरतो का नाही त्याला गांधायला लावलं.
लगेच चांगुलच्या घरात गेलता तर म्हणून सगळं चांगुलीच्या घरात पाक.
हे सूत्र बांधा ना.
बांधायला का दिलं?
गावला का पुन्हा? चांगुलच्या घरातला गावला का?
नाही गेला, लय होल आहे तिथं.
लय धाडीस आहे, लय धाडशी आहे. ठेव, हिथं होतं की ठेव.
तर तोड.
दुसरं सूत्र आणा, दुसरं सूत्र चांगलं आहे.
आणली आणली आणली.
हे बांध येते ना बाबा. आत्ताच ह्या गोनस जात्या सापाला पकडलेला आहे आणि आमचे मित्र नितीन राजगुरू आणि अरविंद काळे यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या गोनस जात्या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा प्रकारे साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.